नमस्ते, पौर्णिमा किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेसिपी व्यतिरिक्त आषाढी पंढरपूरची वारी परिवारासोबत करण्यासाठी आम्ही जाणार आहोत, ते तुम्हाला दाखवते, ते पहा. आता आम्ही शनिवारी 5 तारीख या दिवशी शनिवारी सकाळी 7:30च्या बसने ठाण्यावरून, ठाणे पंढरपूर जत हे बसचे नाव होते, या बसने आम्ही रिझर्वेशन करून प्रवास करत आहोत. ते खूप छान वाटले. हिरवीगार झाडे, रस्त्याच्या दोन्ही साईडने हिरवीगार झाडे, परत धुकं, असं छान मस्त निसर्गरम्य वातावरण. सकाळी सकाळी बसचा टाईम आमचा 7:30चा होता, त्यामुळे सकाळीच हे दृश्य पाहण्यास एकदम छान वाटत होते. आता ही बस आमची ठाण्यावरून निघाली आहे. बसमध्ये भजन चालू होते. भजनाच्या आनंदात सर्वजण नाचत होते, टाळ्या वाजवत होते. छान मस्तपैकी भजन चालू होते, त्यामुळे आम्हाला टाळ्या वाजवून खूप आनंद वाटत होता. आणि अशा प्रकारे बसचा प्रवास आमचा चालू होता. आम्ही खंडाळा घाटात पोचलो. तिथे हिरवीगार झाडे, छान असं धुकं, धबधबे सर्व काही रस्त्याने पाहण्यास मिळत होते. माकड हे पाहून खूप मनाला आनंद वाटला. अशाच प्रकारे आमचा बसचा प्रवास सुरूच होता. नंतर आमची बस जेवणा चहा नाश्त्यासाठी 10 मिनटासाठी एका ठिकाणी स्टॉपवर थांबली होती. तिथे आम्ही 10 मिनटं चहा नाश्ता घेऊन परतीच्या प्रवासाला पुन्हा बसमध्ये बसून निघालो आहोत. हे पहा, आता आम्ही इथे चंद्रभागा या बस स्टँडला सुखरूप पोचलेलो आहोत. या चंद्रभागा स्टँडला खूप साऱ्या बस पंढरपूर जादा अशा सोडलेल्या असल्यामुळे ठिकठिकाणाहून सर्व वारकरी मंडळी या स्टँडला येऊन पोचलेले आहे. आम्ही 6 वाजता या बस स्टँडला पोचलो होतो. इथे नंतर आम्ही संपूर्ण स्टँड खूप पाहण्यास सुंदर आहे. नंतर परिवार, वारकरी मंडळी, आम्ही परिवार, सर्व परिवार वारकरी मंडळीसोबत रस्त्याने चालत होतो. माऊलींचे दर्शन घेण्यासाठी तिथे पालखीही आली होती. पालखीचे दर्शन घेऊन आम्ही रात्री आमच्या धर्मशाळा या ठिकाणी पोचणार आहोत. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठून पंढरपूर एकादशीनिमित्त विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याने चालत होतो. खूप सारे वारकरी हे रस्त्याने चालताना दिसतात. ही नदी आहे चंद्रभागा नदी. ते आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन पुढे मंदिराच्या ठिकाणी जाण्यासाठी वाटचाल करत होतो. नदीच्या ठिकाणी जाणार आहोत. तिथे आम्ही खूप वेळ वाटचाल करून चालत चालत नदीमध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत. नदी ही पाण्याने खूप तुडुंब भरलेली आहे. इथे आता आम्ही खाली उतरून नदीवर हातपाय धुवून परत विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. साईडने खूप सारे दुकाने आहेत, त्यामुळे बघण्यास खूप छान वाटतं, आनंद वाटला. खूप सारे वारकरी परिवार ठिकठिकाणाहून आलेले आहेत, त्यामुळे हे दृश्य पाहून मनाला समाधान वाटले. आता आम्ही चंद्रभागे नदीवरून हातपाय धुवून, स्वच्छ असे हातपाय धुवून विठ्ठल मंदिराकडे निघालेलो आहोत. तिथे खूप सारे वारकरी मंडळी आहे. तुम्हाला लांबूनच आम्ही दर्शन घेतलं, कारण आतमध्ये जाण्यासाठी खूप सारी लाईन, खूप गर्दी होती. त्याच्यामुळे आम्ही कळस दर्शन घेऊन परत आमच्या धर्मशाळेत आलेलो आहोत. इथे कीर्तन चालू आहे, ते कीर्तन ऐकण्यासाठी आम्ही बसलो होतो. ते आमची राहण्याची खाण्याची उत्तम सोय होती. 2 दिवस आम्ही मस्तपैकी एन्जॉय केलं तिथे. वारकरी परिवार, भजन मंडळ सगळे भजन गात होते, त्यामुळे आनंद वाटला. ऐकून खूप मनाला समाधान वाटलं. तिसऱ्या दिवशी आम्ही बार्शी हा उपवास सोडून आमच्या गावी परत जाण्यासाठी 10-11च्या एसटीने परत गावी जाण्यासाठी आम्ही निघालो. तर हा माझा परती आळंदी पंढरपूर एकादशीचा वारीचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.